नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे पौष्टिक असा पराठा बनवत आहे आणि तो कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी 2 वाट्या पालक स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटी वाटी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे. तुम्ही इथे लसूण पेस्टही घालू शकता. त्यानंतर मी इथे लाल सुक्या मिरच्या ज्या आहेत त्या कुटून घेतलेल्या आहेत. तर मी इथे 2 चमचे घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे. 2 चमचे इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. नंतर 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. अर्धासा चमचा मी घरचा मसालासुद्धा घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घातलेली आहे आणि इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला हे हातानेच सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व पालक यामध्ये मिक्स होईल किंवा पालकाला सर्व मसाले लागतील या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे सर्व मिश्रण आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. आणि इथे मी कणिक मळून ठेवली होती एक 10 ते 15 मिनिट. तर ती नंतर आपल्याला ती व्यवस्थित अशी पुन्हा एकदा थोडीशी मळून घ्यायची आहे, म्हणजे असे मऊसूत पीठ होतं तयार. त्यानंतर इथे मी कोरडं पीठही पराठ्याला लावण्यासाठी घेतलेलं आहे. त्यानंतर एक पिठाचा गोळा घेऊन बघा या पद्धतीने आपल्याला अशी वाटी बनवून घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने अशी थोडी दाबत दाबत आपल्याला इथे गोल वाटी करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित कडा आपल्याला इथे थोड्याशा पातळ करून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने असा वाटीचा आकार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि असं मध्ये जाड असेल तर थोडं आपल्याला इथे दाबून दाबून थोडंसं मध्येही पातळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे पालकचं जे केलेलं आहे. म्हणजे इथे कुठेही आपल्याला पराठा बनवताना पालकची प्युरी बनवायची नाही किंवा इथे पालक शिजवूनही घ्यायचा नाही. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलं पालक खायला नको म्हणतात, तर या पद्धतीने आपण त्यांना असं पराठा करून देऊ शकतो. बघा, या पद्धतीने आपल्याला असा गोल उंडा बनवून घ्यायचा आहे आणि असं थोडंसं दाबून दाबून त्याला म्हणजे ते मिश्रण सर्व कडेला असं पसरल्या जाईल या पद्धतीने आपल्याला दाबून घ्यायचे. त्यानंतर त्यावरती तीळ घालून घ्यायचे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घालून आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण भाकरी थापतो त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या दुसऱ्या साईडनेही आपल्याला ते तीळ आणि कोथिंबीर घालून थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती कोरडं पीठ घालून आपल्याला पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. बघा, पराठा लाटताना आपल्याला एकदम हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे आणि पीठ लावूनच पराठा लाटायचा आहे. बघा, या पद्धतीने इथे मी पराठा सर्व बाजूने एकसारखा लाटून घेते. आपल्याला इथे हलक्या हातानेच लाटायचा आहे. जर जास्त जर असं जोरात लाटलं तर तो फुटण्याची शक्यता असते, त्यासाठी हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा, इथे माझा पराठा लाटून झाला आहे आणि तवाही गरम झालेला आहे. तव्यावरती आपल्याला पराठा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला तूप सोडून घ्यायचं आहे. तेल किंवा तूपही तुम्ही इथे वापरू शकता. आणि आपल्याला नंतर असं उलटवून घेऊन पुन्हा एकदा आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्हीही साईडने आपल्याला तेल किंवा तूप लावून दोन्हीही बाजूने पराठा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. बघा, इथे कुठेही आपल्या म्हणजे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. कुठेही आपल्याला इथे फारसा वेळ लागत नाही, एकदम कमी वेळात होणारी रेसिपी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. कुठेही आपल्याला पालक शिजवायचा नाही किंवा प्युरी वगैरे करून पराठा बनवायचा नाही आहे, तर फक्त झटपट होणारी ही रेसिपी आहे. फक्त आपल्याला पालक इथे कट करून घालायचा आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडने पराठा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने आपला इथे पराठा तयार झालेला आहे. बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.